सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाए। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मयूर बाळकृष्ण बाब्रस. मी किडनी विकार व किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ म्हणून सेठ नंदलाल धूत हॉस्पिटल येथे कन्सल्टंट नेफ्रोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. माझे शिक्षण MBBS government medical college Aurangabad येथून पूर्ण झालेले आहे. MD medicine me Maharashtra University of Health Science Nashik आणि माझं नेफ्रोलॉजी हे दिल्ली येथून मी पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर मी येथे कन्सल्टंट नेफ्रोलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. वर्ल्ड किडनी डे म्हणजे जागतिक किडनी दिवस हा प्रत्येक वर्षी मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी हा साजरा केला जातो. प्रत्येक आजाराविषयी असा आपण एक दिवस म्हणजे साजरा करतो. त्यानिमित्त त्याचे मेन उद्देश हा असतो की त्या आजाराबद्दल लोकांमध्ये जनजागृती व्हावी, त्या आजारामधून जे गेलेले आहेत आणि त्या आजाराविषयी त्यांनी लोकांना प्रोत्साहन देऊन त्या आजाराविषयी लढा देण्यासाठी माहिती द्यावी व जे जे त्या आजाराशी ग्रस्त आहेत त्यांना प्रोत्साहन मिळावे पुढच्या ट्रीटमेंटसाठी. ह्या जागतिक किडनी दिवस चे महत्त्व असते. त्यामुळे आपण हा दिवस मार्च महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी साजरा करतो. तो हा दिवस यावर्षी 14 मार्चला आपण वर्ल्ड किडनी डे म्हणून सेलिब्रेट करणार आहोत.
सर, सध्याला मधुमेहाचे रुग्ण खूप वाढत आहे. यांच्यावर किडनीचं किती आजाराचे प्रमाण वाढत आहे?
मधुमेहामध्ये सगळ्यात कॉमन कॉज जर आपण बघितला तर किडनी आजाराविषयी हा मधुमेह आहे. मधुमेहामध्ये दोन प्रकारचे किडनी आजार होतात. त्याला क्रोनिक किडनी फेल्युअर म्हणजे कायमची किडनी निकामी होणे व युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन म्हणजे लघवीच्या मार्गाचे इन्फेक्शन, हे दोन डायबिटीज म्हणजेच मधुमेहामध्ये कॉमन असते. मधुमेहामध्ये साधारणतः 30 ते 50% लोकांमध्ये मधुमेहाचा परिणाम हा किडनीवर दिसून येतो. त्यामध्ये आपण जसे बघतो, लहान मुलांमध्ये होणारा डायबिटीज म्हणजेच टाईप 1 डायबिटीज आणि मोठ्यांमध्ये होणारा म्हणजेच टाईप 2 डायबिटीज, हे दोन प्रकार असतात. टाईप 1 डायबिटीज म्हणजे हा लहान मुलांमध्ये त्याला इन्सुलिनची नेहमी गरज भासते साखर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी. त्यामध्ये आजाराचे प्रमाण हे 30 ते 40% आहे व जो कॉमन आहे टाईप 2 डायबिटीज, जो प्रौढ व्यक्तींमध्ये दिसतो, त्यामध्ये प्रौढ व्यक्तींमध्ये दिसणाऱ्या मधुमेहामध्ये आजार हा 30 ते 40% लोकांमध्ये आढळून येतो. जसे की जर 100 रुग्ण हे डायलिसिसचे असतील तर त्यामध्ये 30 रुग्णांची किडनी खराब होण्याचे कारण हे मधुमेह असते. जसे की आपणास माहित आहे, सगळ्यात कॉमन जे कॉजेस आहेत किडनी खराब होण्याचे ते आहे मधुमेह, उच्च रक्तदाब आणि या दोन्ही आजारामध्ये भारत हा फार पुढे जात आहे आणि त्यामुळे किडनी आजारांचे जे प्रमाण आहे ते खूप वाढत आहे. त्यामुळे किडनी खराब होऊन तयार होणारे रुग्णांची संख्या ही दिवसेंदिवस फार वाढत आहे. त्याचप्रमाणे जसे की मृत व्यक्ती जो मेंदूने मृत झालेला आहे त्या व्यक्तींचे अवयव हे आपण दान करू शकतो आणि ह्या ज्या वाढत्या आजाराविषयी जे किडनीचे आजार वाढत आहे त्याविषयी आपण त्याला त्याचे समतोल साधू शकतो. जर आपण अवयवदान ह्या व्यक्तींचे केले तर ह्या व्यक्तींची संख्या जी आहे ती किडनी फेल्युअरच्या रोग्यांची संख्या ही कमी होऊ शकते आणि त्यांना एक नवीन जीवन मिळू शकते. तर त्या दृष्टीने अवयवदान हे फार महत्त्वाचे आहे. अवयवदानामध्ये जसे की आपले डोळे म्हणजे त्याला कॉर्निया, नंतर लिव्हर, हार्ट अँड किडनी असे आपण दान करू शकतो व ज्या आजारी व्यक्ती आहेत त्यांचे आपण त्यांना नवीन जीवनदान देऊ शकतो.
सर, रुग्णांना ऑपरेशन झालं, किडनीचे ट्रान्सप्लांट झाली तर पुढं काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे आणि कशी फॉलोअप करायला पाहिजे?
जसे की आपण बघितले किडनी ट्रान्सप्लांट. किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे एका जे आपल्या जवळच्या व्यक्तीकडून किडनी घेणे व आपल्या रोगी व्यक्तीला ला देणे, त्याला आपण लाईव्ह रिलेटेड किडनी ट्रान्सप्लांट म्हणतो. हे ऑपरेशन साधारणतः एक 2 ते 3 तास ही प्रोसिजर चालते. त्यानंतर जो रोगी आहे त्याला आणि जो दाता आहे त्यांना आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट ठेवतो. रोगी हा जो आहे त्याला किडनी ट्रान्सप्लांट झाल्यानंतर ICU मध्ये विशिष्ट सेटिंग्समध्ये आपण त्याला मॉनिटर करतो. त्याची लघवीचे प्रमाण, दररोज त्याचे क्रिएटिनिनचे प्रमाण, त्याचा BP, त्याचे शुगर्स, साखर यांचे प्रमाण सगळे आपण व्यवस्थित त्याला हँडल करतो. तसेच त्याला नवीन किडनी भेटल्यानंतर त्याचे लघवीचे प्रमाण वाढते व तो व्यक्ती एका निरोगी व्यक्तीसारखे त्याचे क्रिएटिन कमी होऊन नॉर्मल आयुष्य त्याचे जगू शकतो. जसे की नंतर किडनी ट्रान्सप्लांट नंतर काळजी घेणे म्हणजेच की त्यांना आपण इम्युनोसप्रेशन ज्याला म्हणतो, जी की आपल्याला नवीन किडनी भेटलेली आहे त्या किडनीला आपल्या रोगीच्या शरीराने त्याला ॲक्सेप्ट करावे म्हणून त्याला ज्या गोळ्या दिल्या जातात त्याला आपण इम्युनोसप्रेशन म्हणतो. या विशेष गोळ्या त्यांना रेग्युलर घ्याव्या लागतात आणि रेग्युलर डॉक्टरांच्या फॉलोअपमध्ये राहिलं तर तो व्यक्ती नॉर्मल आयुष्य जगू शकतो. किडनी ट्रान्सप्लांटच्या व्यक्तींनी विशेष काळजी ही पहिल्या 3 महिन्यात ही विशेष काळजी घेणे गरजेचं आहे, कारण या दरम्यान जे आपण गोळ्या औषधं दिलेले आहेत त्यांचा परिणाम जास्त असतो. इम्युनोसप्रेशन देताना आपण बॉडीची जे आहे प्रतिकारशक्ती जी नवीन किडनी भेटलेली आहे त्याला कमी राहावी म्हणून ह्या गोळ्या दिल्या जातात. त्यामध्ये आपली शरीराची प्रतिकारशक्ती कमी होण्याचे प्रमाण असू शकते. त्यामुळे या व्यक्तींनी नियमित जेवण, नियमित स्वच्छता आपली जी आहे, जी दैनंदिन स्वच्छता आहे ती व्यवस्थित मेंटेन करणे, पाणी भरपूर पिणे, बाहेरच्या म्हणजे बाहेरच्या अन्नापासून दूर राहणे, रेग्युलर चेकअप करणे, आपले BP, sugar यांचे मॉनिटर करणे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजेत. जसे की त्यांनी मास्क वापरणे व ह्या बाहेरच्या जंतू संसर्गापासून स्वतःचे संरक्षण करणे हे विशेषतः त्यांनी काळजी घेतली पाहिजे.
सर, किडनी जे रुग्ण आहे यांनी जसं क्राऊडी एरिया है ना, जसं सफोकेशन, अशा याच्यामध्ये काय काळजी घ्यायला पाहिजे?
जसे की किडनी ट्रान्सप्लांट झाल्यानंतर जसे आपण विचारले की क्राऊडी प्लेसेसमध्ये जायला पाहिजे का, गर्दीच्या ठिकाणी जायला पाहिजे का, जसे मी सांगितले की पहिल्या 3 महिने हे सगळ्यात त्यांच्यासाठी महत्त्वाचे असतात. अशा वेळेस जर आपण त्या ठिकाणी जाणे टाळले तर ते योग्यच आहे, पण जर अन्यथा आपल्याला टाळता नाही आले तर आपण विशेषतः मास्कचे वापर करणे, तिथून आल्यानंतर व्यवस्थित हँडवॉशिंग करणे, हात धुणे आणि ह्या गोष्टीची काळजी घेऊन आपण त्या ठिकाणी जाऊही शकतो. पण विशेषतः पहिल्या 3 महिन्यात जर आपण तिथे जाणे टाळले तर ते अतिउत्तम.
सर, सध्याला डोनर भरपूर असतात, द्यायला पण पुढे येतात, पण काही त्यांच्या मनात शंका असते, माझे लाईफ कसं राहील, यावर काय बोलणार आपण?
जसं की प्रत्येक माणसाला हे देवाने दिलेल्या 2 किडनी असतात. किडनी डोनर ही कन्सेप्टच त्यामधून आलेली आहे की आपल्याला जर आपण एक किडनी आपली जर दान जरी केली, ज्याला किडनी दाता म्हणतो, तरी आपली दुसरी किडनी जी आहे ती आपले काम वाढवते व तो माणूस आपला नॉर्मल आयुष्य जगू शकतो. त्यामुळे किडनी डोनर म्हणजे किडनी दाता जेव्हा आपल्या जवळच्या व्यक्तीला किडनी देतो त्यावेळेस त्याला त्याच्यावर त्याचा काहीही परिणाम होत नाही, तो आपले नॉर्मल आयुष्य जगू शकतो. जसेच की थोड्याशा आरामानंतर तो शारीरिक मेहनत देखील करू शकतो व त्याला कोणत्याही गोळ्या औषधांचीही किडनी ट्रान्सप्लांट नंतर म्हणजे किडनी डोनेशन नंतर गरज नसते.
Arogya Jagruti.